शिक्षक बंधू भगिनींनो, गेली 2-3 वर्ष मी एक प्रयोग करतो आहे. 100% विद्यार्थ्यांचे 100% मूलभूत संकल्पना ग्रहण, 100% learning of 100% students, किंवा त्यातल्यातसुद्धा 100% learning of 100% basic concept for 100% students, अशी ती कल्पना आहे. आता बऱ्याच शिक्षकांच्या बाबतीत असं मत होतं की बा हे शक्यच नाही, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना सर्व मूलभूत संकल्पना येणं हे अशक्य आहे. आता हे कसं शक्य होतं आणि शिक्षकांची मेहनत कमी होऊन शिक्षकांना अतिरिक्त श्रम फार न पडता हे कसं काय शक्य होतं, तेच या व्हिडिओ क्लिपमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करतो आहे. यामध्ये मी फक्त बेसिक कन्सेप्ट असं म्हटलं आहे, सर्व अभ्यासक्रम नाही, पण सर्व सर्वांना येणार नाही, बरोबर आहे. बेसिक कन्सेप्ट तर कसं करता येतं, त्यासाठी मॅथमॅटिक्स पुरतं मी आत्ता बोलतो आहे, बाकीच्या विषयातसुद्धा हे करता येईल. त्यातलं एक आहे, त्या उपक्रमाचं नाव आहे विषय मित्र योजना. या योजनेच्या मार्फत हे करता येतं. ही योजना काय ती थोडक्यात बघूया आपण. म्हणजे प्रत्येक वर्गामध्ये वेगवेगळ्या कुवतीची मुलं असतात, बौद्धिक कुवत वेगळी असते, हे बरोबर आहे. पण तरीसुद्धा एक 50चा वर्ग घेतला तर त्या 50च्या वर्गामध्ये एक 10 मुलं त्यातल्या त्यात बरी असतात आणि त्यामुळे आपण खरं तर त्या 10 मुलांच्यामुळे आपला शिकवण्याचा इंटरेस्ट वाढतो, अशी ती नक्की असतात. आपला प्रयत्न सर्व मुलांना कळावा असं जरी असलं तरी 10 मुलांना कळलं तरी आपण खुश असतो की बाबा माझं कळलं आहे शिकवलेलं. मग आता काय करायचं, या 50 मुलांच्या वर्गामध्ये पहिले 10 क्रमांक एक साधी परीक्षा घेऊन काढायची आणि ते 10 आपले विषय मित्र किंवा गटप्रमुख असतील, हे की नाही, म्हणजे ग्रुप लीडर आपण त्याला म्हणूया. या ग्रुप लीडरकडे 4-4 मुलं द्यायची, म्हणजे हा 5वा आणि ती 4 म्हणजे 5, 10 5 50, असं 50च्या वर्गाचं डिस्ट्रीब्युशन झालं. आपला प्रत्येक वेळी प्रयत्न असा असेल की या 50च्या 50 मुलांना कळावं, पण नाही कळलं तर किमान त्या 10 मुलांना जरी कळलं तरी ती 10 मुलं मग ते आपापल्या गटामध्ये ती हे करतात. मग त्यांना स्पर्धा लावूया आपण, त्यांना बक्षिसं देऊया, कोणता गट जास्त चांगला आहे ते बघूया, कोणाचं चांगलं येतं आहे, सगळे बरोबर येत आहेत ते, चला मला असं पाहिजे की अमक्या गटातले सर्व मुलांना हे येत आहे, ही कन्सेप्ट न येणार आमच्या गटात कोणीही विद्यार्थी नाही, अशी स्पर्धा लावा. त्याकरता बक्षीस म्हणजे शाबासकी चालेल, नोटीस बोर्डवर नाव चालेल, काही चालेल, पण विषयमित्राच्या निमित्ताने तो गट समर्थ होतो आणि मुलं मुलांच्याच बरोबर शिकतात. म्हणजे कोरोना काळातसुद्धा आपला अनुभव असा आहे की बाकी सगळं कोरोनाचे काही तोटे असू देत, पण मुलं मोबाईलचे सगळे फीचर्स वापरायला शिकले आणि त्यासाठी कोणी शिक्षक नव्हता, पालकांनी फार मदत केली असं नाही, किंबहुना पालकांना मुलांच्यापेक्षा कमी माहिती, इतकं मुलं मुलांच्यातनं शिकली. मग हे ते शिकू शकतात. त्या हा त्याचा एक फायदा, म्हणजे त्यांना त्या पद्धतीने शिकता येतं, नंबर 1. दुसरं, त्यामध्ये समजा एखाद्या मुलाला नाही कळलं तर त्यांचाच गटनायक असं नाही, ते 10 गटनायक असतात त्यातलं कोणीही समजून सांगतं, अरे असं आहे, तुला नाही का कळलं मी सांगतो, त्यामुळे होतं. अगदी तरीसुद्धा असं झालं की 50 मुलांच्या वर्गामध्ये दोघंजणं असेच निघाले की सगळ्यांनी प्रयत्न केले पण हात टेकले, तर त्या शिक्षकाला त्या दोनच मुलांवर मेहनत घेणं सोपं जातं. हा त्यातला पहिला फायदा. आणि त्यामुळे विषयमित्र योजनेतनं एक गट समर्थ होतो त्या त्या कन्सेप्टबद्दल, ती कन्सेप्ट आपण शिकवायची, हा त्यातला विषय. आणि त्यातून मग गट समर्थ झाला की वर्ग समर्थ होतो, वर्ग समर्थ झाला की शाळा समर्थ होते, अशी विषयमित्र योजना. पण विषयमित्र योजनेचा फक्त एवढाच काही फायदा नाही आहे, म्हणजे हा जसा फायदा आहे की त्यानं गट समर्थ होतो ना आपलं कन्सेप्ट, त्याबरोबर विषयमित्र योजनेतनं आपल्या प्रत्येक वर्गामध्ये कोण कोण वल्ली आहे ते कळतं. कारण ते गटनायकाला माहिती असतं आपल्या गटात कोण आहे, हा बाबा गोष्ट छान सांगतो, हा गाणं छान म्हणतो, ह्याला नकला छान करता येतात, ह्याला अभिनय छान येतो, ते चित्रकला चांगली आहे, जे जे काय असेल ते. आणि त्यामुळे वर्गातल्या सगळ्या वल्लींची आपल्याकडे नोंद राहते की आपला कुठलाही कार्यक्रम करायचा ना की मंडळी तयार आहे. हा त्याचा दुसरा विषयमित्राचा फायदा होतो. तिसरा फायदा, कुठलाही कार्यक्रम शाळेमध्ये वठवायचा झाला तर आपण नुसतं या 10 गटनायकांना सांगितलं की ते आपापल्या गटाला बरोबर तयार करतात आणि तो कुठलाही कार्यक्रम आपला वटतो. त्यामुळे हा त्याचा आणखी एक फायदा आहे. घरगुती अडचणी आहेत तरी त्यासुद्धा सोडवता येतात. कित्येक वेळा आपल्याला प्रत्येकाच्या घरी पूर्वी असं असायचं गृहभेट, पण आता शक्य होत नाही शहरात तर मग काय तो गटनायक सांगतो की बाई आज त्या मुलाचं अशी अशी अडचण आहे, घरी अडचण आहे, तर आपल्याला ती अडचण समजते, सर अडचण आहे अशी, आपल्याला त्यातनं मार्ग काढता येतो. या दृष्टीनं हा गटनायक हा खूप उपयोगी पडतो आणि तो शाळेला उपयुक्त होतो. म्हणून पहिली योजना विषयमित्र योजना, याच्या मदतीनं आपल्याला 100% विद्यार्थ्यांच्या 100% मूलभूत संकल्पना पक्क्या करून घेता येतात. दुसरा एक विषय आहे तो म्हणजे माता पालक शाळा. म्हणजे आई जरी D.Ed. B.Ed. अशी प्रशिक्षित नसली तरी प्रत्येक आईची प्रामाणिक इच्छा असते की आपला मुलगा आपली मुलगी शाणी व्हावी, हुशार व्हावी. आणि त्यामुळे त्या मातांचं जर दर आठवड्याला एक असं जर आपण सत्र घेतलं, एक आठवड्यातनं एक, आणि त्या सत्रात काय घ्यायचं शिक्षकाने, तर या आठवड्यात फक्त आपल्या मुलाचं मुलीचं काय करून घ्या या आठवड्यात. त्या बेसिक कन्सेप्टच सांगायचं की या आठवड्यामध्ये 8 दिवस तुम्हाला दिले, या आठवड्यात त्याला कोण मोजता आलं पाहिजे एवढंच बघा. कोण मापकाने ते मातेला तेवढ्यात एका मुलाचं कोण मापकाने कोण मोजून घेणं आणि त्याची प्रॅक्टिस करून घेणं सोपं जातं. त्याबरोबर समजा ती माता बऱ्यापैकी हुशार असेल, कारण आता काय आहे, बहुतेक ठिकाणी मातासुद्धा 10वी पास झालेल्या आहेत, काही काही ग्रॅज्युएट पण आहेत, पण 10वी पास झाले, त्यामुळे त्यांना तेवढं आपण सांगितलं. बरं ते कसं मोजायचं ते शाळेमध्ये आपण त्यांना सांगणार आहोत, म्हणजे कुठली कन्सेप्ट आणि ती कशी करून घ्यायची, त्यामुळे तेही त्यांना होतं. त्या माता तेवढं करून घेतात आणि त्यामुळे दर आठवड्याला त्या मातांच्या मदतीनं, बरं ती चांगली असेल तर सतरंजीवर आणि 4 मुलं घेईल, त्यांना समजून सांगेल, काही बिघडलं नाही, त्यातून त्या मूलभूत संकल्पना त्यांच्या पक्क्या होतात. हा त्यातला दुसरा विषय झाला. समजा आता यंदा नाही पण आपल्या 25-26 या अकॅडमिक इयरमध्ये जर आपल्याला असं करता आलं की जूनलाच या सगळ्या बेसिक कन्सेप्ट 5वीत कुठल्या लागतात, 6वीत कुठल्या लागतात, नाही 6वीत लागतात त्या 5वीतल्या आहेतच ना, चौथीपर्यंतच्या सगळ्या 5वीत लागतात, 5वीपर्यंतच्या सगळ्या 6वीत लागतात बेसिकमध्ये, 6वीपर्यंतच्या सगळ्या 7वीत लागतात, असं आहे. त्यामुळे बेसिक कन्सेप्ट सगळ्या त्याची यादी करायची आणि या बेसिक कन्सेप्टच्यावर एक समांतर प्रश्नपत्रिका तयार करायची की जी आपण पालकांना पहिल्या दिवशी देणार आहोत, की जी पालकांना पहिल्या दिवशी मिळाली, समान छेद असलेल्या अपूर्णांकाच्या बेरजेवरचं एक उदाहरण येणार आहे, addition of two fractions having same denominator, त्याच्यावरचं उदाहरण असेल, 2 मार्क असतील, म्हणजे तो पालक त्या दृष्टीनं अभ्यास करून घेईल आणि बेसिक कन्सेप्ट पक्क्या होतील. शेवटी एखादी कन्सेप्ट महत्त्वाची केव्हा असते, पेपरात विचारतात ती, आणि म्हणून आपण पेपरात ती विचारणार आहोत, ते आधी शिकवणार आहोत, जेणेकरून ते त्यांचं पक्कं होईल. असं जर सगळं केलं तर मला वाटतं हे चांगलं होईल. त्याकरता माझ्या कविता पण आहेत, माझी पुस्तकं आहेत. म्हणजे या मॅथमॅटिक्सच्या बाबतीत तर इंट्रोडक्शन टू मॅथमॅटिक्स असं पहिली ते चौथीच्या कन्सेप्टवरचं पुस्तक आहे, <clears throat> अरेथमॅटिकवरचं पुस्तक आहे, 5वी ते 10वीला लागणार सगळं बेसिक मॅथमॅटिक्स अरेथमॅटिक ते दुसरं आहे, अल्जिब्राचं तिसरं आहे, जॉमेट्रीचं चौथं आहे आणि जॉमेट्री थ्रू ॲक्टिव्हिटी अशी ती 2 आहेत इंग्लिश माध्यमाला. तीच मराठी माध्यमाला म्हणजे गणिताची ओळख असं पहिला हे आहे. त्यानंतर हे आलेच पाहिजे अंकगणित, हे आलेच पाहिजे बीजगणित, हे आलेच पाहिजे भूमिती आणि कृतीतून भूमिती, असा हा सगळा संच आहे. यामध्ये आणखी एक गोष्ट महत्त्वाची सांगायला पाहिजे की हे सगळं मी इतक्या सोप्या भाषेत शिकवलं आहे की काही नाही, मुलांना ते नुसतं वाचून कळतं. उदाहरणार्थ 27 या संख्येत 2 आणि 7 अंक येतात, 435मध्ये 4, 3, 5 हे अंक येतात, तर खाली संख्येतील अंक ओळखा.
मुलांना जमलं की तो पुढे करायला लागतो, त्याचा उत्साह वाढतो. आणि 2-3 याच्या मदतीनं जर आपण ते केलं, त्या गटनायकाच्या मदतीनं, तर हे काम चांगलं होतं. या दृष्टीनं या मॅथमॅटिक्सच्या कन्सेप्टबद्दल आपल्याला हे नक्की करता येईल आणि आपला छान सगळ्यांचा रिझल्ट वाढेल. आणि 100% विद्यार्थ्यांना, म्हणजे काही दिवसांनी आपल्या शाळेवर पाटी लिहिता येईल की ही संकल्पना न येणारा आमच्या शाळेतला विद्यार्थी शोधा आणि 100 रुपये मिळवा. इतकं हे छान करता येतं. आपल्या शिक्षकांना जास्त मेहनत न पडता उलट ही मुलं ज्यांच्यासाठी आपण काम करतो आहे त्यांना विश्वासात घेऊन हे केलं तर खूप सोपं होतं आणि आनंददायी होतं. या दृष्टीने आपण सगळे शिक्षक प्रयत्न कराल अशी खात्री आहे. त्याकरता माझी पुस्तकं आहेत, व्हिडिओ क्लिप आहेत, त्या मी तुम्हाला देईनच, त्या तुम्ही वापरा. व्हिडिओ क्लिप हा निःशुल्क आहे शिक्षकांसाठी, ज्याच्यावरनं ते कसं घ्यायचं त्याचे आणखीन हे होईल वेगवेगळ्या पद्धतीनं. आणि मुलांना त्याच्यावरनं त्यांनी उदाहरणं द्यावीत, पुस्तकातनं पुस्तकं दिली तरी एका गटासाठी एक पुस्तक दिलं संच तरी उपयुक्त होईल, सगळ्या गटांसाठी ती वापरता येतात. यातनं आपल्याला मॅथमॅटिक्सच्या 100% विद्यार्थ्यांचं 100% संकल्पना ग्रहण शक्य आहे. कोरोनाची 2 वर्ष आणि त्याच्यानंतरची 3 वर्ष अशी जवळजवळ 5 वर्ष <clears throat> आपण आत्ता याच्यात मागं पडलो आहोत. ते सगळं शैक्षणिक नुकसान भरून काढायचा एकमेव मार्ग बेसिक कन्सेप्ट पक्के करणं. त्या दृष्टीने तुम्ही सगळेजण सहकार्य कराल आणि उत्तम हे कराल अशी खात्री.